Sharad Pawar आणि अजित पवारांच्या भेटीचं राजकारण संपत नाही, तोच आता सुप्रिया सुळेंच्या एका वक्तव्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. सुप्रिया सुळेंनी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातलं अंतर मिटण्याबद्दलचं एक वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीत नेमकं चाललंय तरी काय असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललंय काय? आधी पवार आणि आता सुप्रिया सुळे. दिसणारं अंतर कदाचित उद्या नसेल. सुप्रियांना फूट संपण्याचा आशावाद. राष्ट्रवादीतील फुटीनंतर पक्षाच्या कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया पहिल्यांदाच बारामती दौऱ्यावरती आल्या आहेत. पण या दौऱ्यात अजित पवारांचे कार्यकर्ते सुप्रिया सुळेंसोबत दिसून आल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या. या संदर्भात सुप्रिया सुळेंनी हे कार्यकर्ते नसून पवार कुटुंबाचा अविभाज्य घटक असल्याचं स्पष्टीकरण दिलं. पण सुप्रिया सुळे एवढ्यावरच थांबल्या नाही. त्यांनी अजित पवारांच्या बंडामुळे पडलेलं अंतरही काही दिवसात मिटण्याचे अप्रत्यक्ष संकेत दिले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक वैचारिक भूमिकाचा पक्ष आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही अंतर हे एक वैचारिक काही वेगळी भूमिका काही आमच्या सहकाऱ्यांनी घेतल्यामुळे त्याच्यात तुम्हाला आज अंतर दिसतंय. आता पुढे आता बारामतीत आज पाऊस पडेल का हे मी नाही सांगू शकत, पण आज आम्ही सगळेच मतभेद हे वैचारिक मतभेद आहेत, हे मनभेद नाही.
खरं तर सुप्रिया सुळेंचं हे विधान म्हणजे मित्रपक्षांनाही इशारा देणार आहे. पण असं असलं तरी मित्रपक्षही पवारांप्रमाणे कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं म्हणत सुप्रिया सुळेंच्या विधानाकडे डोळे झाक करताना दिसले.
ते म्हटले की त्यांचं स्टेटमेंट तुम्ही पूर्ण नाही सांगितलं मला, मी पूर्ण वाचलं आहे आणि पूर्ण ऐकलं आहे. ते असं म्हणाले की नात्यातला संबंध हा कधी दुरावला जात नाही, ते कधी कधी नाते संबंध एकत्र यावं लागतं, जवळ येत असतात. ते नात्यापुरती बोलले, त्या राजकारणाच्या पुरेसाठी बोलले नाही, हे मी ऐकलं आहे.
आधीच महाविकास आघाडीमध्ये शरद पवार आणि अजित पवारांच्या भेटीमुळे संभ्रम निर्माण झालाय. त्याबद्दल शरद पवारांनी काका पुतण्याची भेट असल्याचं सांगत या भेटीचं गांभीर्य कमी करण्याचा प्रयत्न केला. पण आधी महाविकास आघाडीतील मित्रपक्ष आणि आता सत्ताधारी शिंदेंच्या शिवसेनेचे नेतेही यावरून सवाल उपस्थित करतायत.
अजितदादा महाविकास आघाडीमध्ये आल्यामुळं पुतण्या म्हणून जरी शरद पवार साहेब भेटत असले तरी नक्की पवार साहेबांची भूमिका काय, या सगळ्या ह्याच्यावरच प्रश्नचिन्ह कालच्या बैठकीमध्ये निर्माण झालं. हे त्यांच्याचकडनं सूत्रांकडनं आम्हाला कळलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये सगळेच अलबेला आहे अशातला भाग नाही.
अजित पवारांच्या बंडामुळे राष्ट्रवादीमध्ये फुटीच्या चर्चा सुरू असल्या तरी स्वतः शरद पवारांना ही फूट मान्य नाहीये. तसं उत्तरच त्यांच्या वतीनं निवडणूक आयोगात देण्यात आलंय. तसंच भाजपसोबत गेलेल्या अजित पवारांची काका म्हणून भेट घेणंही त्यांना राजकीय दृष्ट्या गैर वाटत नाही. यावरून आधीच महाविकास आघाडीमध्ये संभ्रम असतानाच आता सुप्रिया सुळेंनी ही विधान पवारांच्या भूमिकेमुळे निर्माण झालेला संभ्रम अधिक वाढवणारं ठरल्याची शक्यता आहे. Bureau report, news 18 Lokmat.